पंढरीच्या वाटेवर पायीवारी करणाऱ्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वरांची पालखीचे आगमन आज रविवार दिनांक 30 जून रोजी पुण्यनगरीत मोठ्या भक्तिमय वातावरणात झाले. संतांच्या पालखी व शेकडो दिंडीचे पताका खांद्यावर घेऊन टाळ मृदंगाच्या तालावर नाचत वैष्णवांचा महामेळावा पुण्यनगरीत दाखल झाला. पुण्यनगरीचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप व त्यांचे प्रसिद्ध श्री स्वामी बॅगतर्फे अनोखे स्वागत करण्यात आले. श्री स्वामी बॅगचे संचालक राहुल जगताप व त्यांच्या टीमने पर्यावरणपूरक आणि धार्मिक संदेश देणाऱ्या 5000 टोप्यांचे वाटप प्रत्येक वारकऱ्याला करण्यात आले. याप्रसंगी राज्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार सिद्धार्थ शिरोळे, प्रसन्नदादा जगताप, राहुल जगताप यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
टाळ वाज स्वागत. त्याचप्रमाणे भाजपचे शहराध्यक्ष सन्माननीय धीरजजी घाटे यांचं देखील शिवसेना युवासेनेच्या वतीने.
संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी पुण्यात आज पोहोचत आहे. 350 वर्षापासून पालखीची जी परंपरा ती अखंड चालू आहे. आज वारकऱ्यांचं पुण्यात मोठ्या उत्साहानं स्वागत होत आहे. तर त्यानिमित्त वारकऱ्यांना जो खादी टोपीचा आणि गांधी टोपीचा जो मान आहे तो स्वामी बॅग तर्फे असंख्य वारकऱ्यांना टोप्या वाटप करण्यात येत आहेत आणि या टोप्या त्यावरती विविध सामाजिक संदेश, सुविचार असे त्यात समाज प्रबोधनासाठी लिहिलेले आहेत. त्यात आवर्जून वारकरी त्या टोपी या माऊलींच्या परिधान करत आहेत आणि उत्साहाने ह्या वातावरणात सामील होत आहेत. तसेच स्वामी बॅग तर्फे 17 तारखेला बुधवारी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलवाडी सिंहगड रोड विठ्ठल मंदिराच्या इथं गेले 24 वर्ष रोप वाटपाचा जो कार्यक्रम होतो त्याला आवर्जून भाविकांनी उपस्थित राहावे ही स्वामी बॅग्स आणि मित्र परिवार यांच्यातर्फे विनंती.
वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांना पुढचे 10-15 दिवस उपयोगी पडणाऱ्या वस्तू देणं हा प्रत्येक संघटना, संस्था, पक्षांचा प्रयत्न आहे. आमच्या स्टॉलवर आम्ही मोठ्या प्रमाणावर राजगिराचे लाडू आणि सगळं खाण्याचे साहित्य आणि टोपी देतो आहे.
जेकर रांजले.
महाआरती होणार असून याची सर्व भाविक भक्तांनी.